नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये, हळदीच्या शेतामध्ये. आज जवळजवळ आपण halad लावून महिना झालेला आहे आणि हळदीची छोटी छोटी जी पानं आहेत ती आता जमिनीचं छताड फाडून वर आलेली आहेत आणि पाण्याच्या याच्यावर डोलू लागलेले आहेत. आता ह्या हळदीला खत देण्यासाठी आपण हे जे के ए डी मल्टीप्लायर मिट्टू को बनाए बलवान हे जे खत आहे ते आणलेलं आहे आणि हे संपूर्ण ऑर्गॅनिक खत आहे. एका एकराला ही जी थैली आहे ही एक लागत असते आणि याच्या माध्यमातून होतं काय तर बघा, त्याचं स्पष्ट दिलेलं आहे की के डी मल्टीप्लायर सभी प्रकार के फसलों का आधुनिक और अनुसंधानित ऑर्गेनिक उत्पाद है. यह आपकी फसल के सभी प्रकार की आवश्यकताओं की पूर्तता करने के साथ साथ मिट्टी की उपजाऊता की क्षमता वृद्धि करता है. आज बहुत से किसानों की मिट्टी की उपजाऊता क्षमता में कमी आ जाने के कारण फसल का समाधानकारक विकास नहीं हो पाता. कभी कभी फूल कम संख्या में आते हैं, फूल गिर जाते हैं. आता हे फूल कसले तर जे तुरीला फुलं येतात पिवळ्या रंगाची, सोयाबीनला येतात किंवा आपल्या दुसरी जी गोष्टी आहेत उदाहरणार्थ कापूस, याला जी फुलं येतात तर त्या फुलापासून ते फळ येत असते. तर याची क्षमता हे जे उत्पाद आहे ते वाढवत आहे आणि संपूर्ण ऑर्गॅनिक आहे. बघा इथं स्पष्ट दिलेलं आहे की डाळिंबासाठी वापरू शकतो आपण, केळीसाठी वापरू शकतो, गव्हासाठी वापरू शकतो, कपाशीसाठी इथं वापरू शकतो. आणि याच्या माध्यमातून हे पाण्याबरोबर जमिनीत जर गेलं तर त्याच्यामध्ये गांडुळांची निर्मिती करते. असं हे खास उत्पाद आहे के ए डी मल्टीप्लायर जे आपण यूज करणार आहोत. तर मला सांगायचं आहे हे आहे की या शेतीच्या प्रयोगा माध्यमातून आम्ही नवनवीन गोष्टी आत्मसात करतो आहोत. काय काय करावं लागतं शेतकऱ्याला ते बघायला भेटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नैसर्गिक अडचणी फार येतात. आता मागेच इथे भरपूर पाऊस पडत होता आणि त्यामुळे आमचं जे तणनाशक फवारणं आहे ते होऊ शकणार नाही, कारण पावसामध्ये तणनाशक फवारून फायदा नसतो. तर ते मेन आहे जे करायचं होतं ते राहून गेलं आणि काल आपण ते तणनाशक फवारलं कारण उघाड पडले थोडेसे पावसाला. आता आपल्याला हे खत फवारायचं आहे. आता ह्या खताची अडचण आहे की त्याला ओलावा पाहिजे. <laughs> तुम्हाला लक्षात येते, आता याला ओलावा पाहिजे. आता पाऊस कुठून आणणार? तर त्यासाठी आम्ही आता काय करतोय तुम्हाला दाखवतो, चला.
तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आज की आज आपल्याला काय कामं करायची आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण तिथे बघू शकता, तिथे आपण काही जे पाईप आहेत ती टाकून ठेवलेली आहेत. आता ही पाईप आपण तिथे का टाकलेत आणि ही पाईप आम्ही खरेदी केलेली नाहीत. ही येथील जे शेतकरी आहेत किसन नाळे, माझे सासरे भाऊ आहेत ते, मी या विदर्भाचा जावई आहे आणि त्यांचीच ती आणलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, पाईप वगैरे. आता याच्यामध्ये मला काय इथे विकत आणायचं आहे तर मला इथे आणून द्यायचं त्यांना ठिबकचं पाईपाचे ते बंडल्स, असे गोल राऊंडचे बंडल जे मी घेतलेल्या एका एकरामध्ये मी पसरणार आहे. आणि त्याला मग टाचन मारून पाणी थेंब थेंब गळण्यासाठी त्या पाईप पाईपाला आपण ते जोडणार आहोत. आता ती पाईप कशा प्रकारची असतात हे मी तुम्हाला दाखवतो. शेती हा निसर्गाधारित धंदा आहे. आता जे आम्हाला खत टाकायचं आहे तुम्हाला दाखवलेलं के के टी एम मल्टीप्लायर, त्याला पाणी पाहिजे, ओलावा पाहिजे, तणनाशकाला ओलावा नको. तर हा असा खेळ आहे आणि त्यामध्ये लागणारा वेळ. आता ही पाईप जी आहेत ही सगळी पाईप आपण एकामेकाला जोडणार आहोत या अशा इथल्या पद्धतीने. ही त्याला लॉक करण्याची सिस्टीम आहे. तो पाईप त्या बाजून जोडला की असा असा लॉक केला जातो. लॉक लॉक झाला की तो तो पाणी पुढे घेऊन जातो, त्यातून पाणी गळत नाही काही नाही. आणि त्या पुढच्या पाईपांना मग नंतर ते ठिबकचे पाईप जोडून प्रत्येक जे रोप आहे हळदीचं त्याला थेंब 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 पाणी पोचत राहणार आहे. आता बघू शकतो आपण एवढी एवढी हळद झालेली आहे, दोन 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 पानं त्याला आले. इकडं छानपैकी सोयाबीन आलेलं आहे आणि मधलं जे तण दिसतंय आपल्याला त्याला आपण ऑलरेडी फवारणी करून आपली तणनाशक फवारून झालेलं आहे. ते काही दिवसात जळून जाईल, एक दोन दिवसामध्ये. आता ठिबक आपल्याला बसवायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतीमध्ये तुम्हाला जर हे करायचं आहे तर आपल्याला रोज शेतात येऊन पाहावं लागेल. एखाद्या रुग्णाला जसं आपण जपतो तसं तसं ह्या ह्या पिकाला जपावं लागतंय, म्हणजे लेकरासारखं थोडक्यात. जसं लेकराला आपण छोटीशी छोटंसं आपलं जे लेकरू असतंय त्याला ती जी माऊली आहे ती रोज चेक करते, कुठं काय फोड आला का, गड्या हा फोड काल तर नव्हता, आज कसं काय आला, कुठं काय चावलं का, मुंगी चावली का, काय झालं का, इथं लाल लाल दिसतंय, हे हे का झालं, अशी पूर्ण ते तिचं जे शरीर आहे त्या बाळाचं ते ते आई लेक आपल्या लेकराची चेक करत असते. तसं आपण ही जी पानं आहेत यांना पाहावं लागतंय की याला याला पिवळा रंग का येतोय असा, म्हणजे काहीतरी याला कमी पडतंय, याला खताची गरज आहे, मग आपल्याला खत पेरावं लागेल. आता ते खताचेही विविध प्रकार आहेत, चार ते पाच.
त्याच्यामध्ये ती ती जे घटक आहेत ते त्याला जाणं गरजेचं असतात. ते इतकं पाठांतर नाही केलेलं मी, परंतु मी लिहून घेतलेलं आहे, ते मी पुन्हा एकदा तुम्हाला ऐकवीन. तर अशा पद्धतीने या ज्या या पिका पिकाचं जे हे आहे ते आपल्याला करावं लागतंय. तर आता आपण एक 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 पाईप आणून टाकूया, आथरूया आणि त्या माध्यमातून बघूया. आता आपले सहकारी आकाश नाळेस <laughs> हे आपल्याला मदतीसाठी आलेले आहेत. त्यांना खास बोलवले आपण विहिरीतली मोटर काढायला. तर ही विहिरीची मोटार किती खोल टाकली जाते हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्ही जे उद्योग करतो आहोत हे जर तुम्हाला पसंत पडत असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.